Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. पुणे सोलापूर महामार्गावरील उरुळी कांचन पोलीस स्टेशन हद्दीतील प्रयागधाम फाटा येथे बुधवारी पहाटे दीड वाजण्याच्या सुमारास दोन ट्रकचा समोरासमोर अपघात झाला असून अपघाताची माहिती मिळताच उरुळी कांचन पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शंकर पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक कांबळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक उमेश जगताप, पोलीस कॉन्स्टेबल रत्न पारखे, माने, भिसे आदींनी घटनास्थळी धाव घेऊन अपघातातील ट्रक क्रेनच्या सहाय्याने बाजूला काढून वाहतूक सुरळीत केली. अपघात एवढा भीषण होता की चालकांना काढण्यासाठी खूप वेळ गेला. यावेळी मदतीला कस्तुरी प्रतिष्ठान, अँब्युलन्स चालक, क्रेन चालक तसेच स्थानिक नागरिकांनी मोठे सहकार्य करून दोन्ही ट्रक चालकांना अपघातातील ट्रकमधून बाहेर काढले. मिळालेल्या माहितीनुसार अकरा डिसेंबर रोजी बुधवार पहाटे दीड वाजण्याच्या सुमारास एम एच एक डी आर अडुसष्ट एकावन्न ट्रक सिमेंट बल्कर चालक महताब नियामत हुसेन, वय अठ्ठावीस वर्ष, राहणारा सराबस्ती, जिल्हा युपी, हा ट्रक बल्कर सोलापूरच्या दिशेने निघाला होता. तर एम एच बारा क्यू जी बहात्तर बावीस ट्रक चौदा टायर चालक पार्थ रतनसिंह शितोळे, वय वीस वर्ष, राहणारा पडवी, तालुका दौंड, हा ट्रक मुंबईच्या दिशेने निघाला होता. तर प्रयागधाम फाटा येथे बहात्तर बावीस हा ट्रक विरुद्ध दिशेला जाऊन समोरासमोर येणारा ट्रक बल्करवर जाऊन आदळला असून हा अपघात एवढा भीषण होता की दोन्ही ट्रक चालक पार्थ रतनसिंह शितोळे, महताब हुसेन हे जागीच ठार झाले असून दोन्ही ट्रकचा चकणाचूर झालाय. प्रतिनिधी नितीन करडे. अशाच न्यूजसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.